शेतकरी, दिव्यांग आणि निराधार जे वंचित घटक आहे त्यांच्यासाठी एका मोठ्या मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. किमान 3 ते 4 किलोमीटर आम्ही सरकारला त्या दिवशी विभागीय आयुक्ताच्या मार्फत निवेदन देणार आणि त्या निवेदनासंदर्भात जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर मग आम्ही निर्णय घेणार. याच्यासाठी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. आमचे Maharashtra चे अध्यक्ष आहे अनिलजी गावंडे, उत्तर Maharashtra अध्यक्ष अनिलजी चौधरी आणि आमचे जाधवजी मराठवाडा प्रमुख. मी त्याच्या तयारीला लागलो आहे आणि शेतकरी आणि दिव्यांग आणि निराधार तर आमचं असं मत आहे का श्रममूल्य हे जपल्या गेलं पाहिजे. आपल्या देशामध्ये अधिक व्याधी असणारे लोक, अधिक अडचणीत असणारे लोक, अधिक कष्ट करणारे लोक, पण कमी पैसे भेटणारे लोक, यावर सातत्यानं अन्याय होत आहे. एकतर जातीनिहाय योजना येतं किंवा मतदारांना खुश करण्यासाठी काही योजना आणल्या जातं, त्या आणाव्या, परंतु श्रमावर आधारित काहीच नाही आहे. श्रमावर आधारित असणं फार महत्त्वाचं आहे. ज्यांना अधिक व्याधी आहे, 2 पाय नाही, त्याला तुम्ही 1000 रुपये महिना देणार आणि ज्यांचं शरीर सगळं व्यवस्थित आहे, श्रीमंती आहे शरीराची, त्याला अधिक जास्तीचा महिना देत असाल तर ही जी काही तफावत आहे ह्या दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. जसं शहर आणि ग्रामीण, शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर आणि गावातल्या लोकांना 1.25 लाखाचं, तर ही जी आर्थिक विषमता या देशामध्ये निर्माण करून पाहत आहे त्याला खरं तर हा मोर्चा उत्तर देणारा असेल. अनेक गोष्टी आपल्याला ऐकता येईल का? आता पहिले 9 तारखेला आम्ही आंदोलन करू, त्यानंतर ज्या पारशांची ही जागा त्यांनी बळकवली, ज्यांनी इंग्रजांसोबत हात मिळवणी करून त्यावेळेस जो काही त्रास भारतीयांना दिला त्यांचे सगळ्या जागा आम्ही शोधणार आणि मग आम्ही ताब्यात पण घेणार. दुसरं पाऊल आमचं ताब्यात घ्यायचं राहील. जिथं जिथं इंग्रजासोबत हात मिळवणी करून जो वार भारतीयांवर केला त्याचे पुतळे जरी असेल तर ते पुतळेसुद्धा आम्ही तोडणार आहोत. ते पुतळे पूर्ण तोडून टाकणार एक भारतीय म्हणून, कारण या देशामध्ये जाती धर्मावरच्या लढ्या निर्माण करून खऱ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याचा जो प्रयत्न होत आहे, तर आम्ही एक हिंदू आणि मुस्लिम म्हणून नाही तर एक भारतीय म्हणून ही आंदोलन आम्ही पुढे रेटणार आहोत.
सांगितलं जातं की मुंबईच्या जडणघडणीमध्ये पारशी लोकांचा मोठा वाटा आहे.
ते सांगितले जाते हे फार चुकीचं आहे. वास्तविक हुसेन आणि धेडिया या दोघांची जेव्हा तोफीनं फॉरगेटनं जे कमिशनर होता त्याने तोफीनं त्या दोघांना उडवलं होतं आणि त्या फॉरजेटनं तोफीनं तुकडे तुकडे करून हुसेन आणि धेडियाचं जे काही तुकडे केले होते ते 3 दिवस उचलू दिले नव्हते आणि त्यानं 3 तुकडे केले म्हणून बक्षीस मला वाटतं त्यावेळेस या ज्या लोकांना जमिनी दिल्या आहे त्या पारसी लोकांनी त्या फॉर्जेटला सत्कार करून बक्षीस दिलं होतं. ही एकंदरीत सगळा इतिहास आमच्याकडे आहे. त्यांनी कशा प्रकारे इंग्रजांसोबत हातमिळवणी केली, अफूच्या आणि गांजाच्या धंद्यामध्ये कसा हस्तक्षेप केला जात होता, त्यावेळेस किती पैशाची उलाढाल झाली होती, या सगळ्या डिटेल आमच्याजवळ आहे. तर सगळ्या डिटेल आपण सगळ्यांना दिल्या जाईल योग्य वेळी आणि तशा पद्धतीनं आंदोलन करू.
साहेब, विशालगडावर जो भ्याड हल्ला झाला प्रार्थना स्थळावर, त्याच्याकडे
म्हणजे ऑगस्टमध्ये
थांब थांब बारी थांब.
कसं बघता तुम्ही?
हे सगळं ऑगस्टमध्येच करणार, निवडणुकीच्या अगोदर करणार.
एकूण रोज आणि त्या सडकीवर काम करणाऱ्या मजुराला भेटणारी मजुरी ही सगळी विषमतेकडे नेणारी आहे. आम्हाला दाखवलं जातं का जाती धर्माचा किंवा झेंड्याचं राजकारण आमच्यासमोर आणलं जातं, हिरवा, निळा, पिवळा, भगवा. पण खरी लढाई ही जाती धर्माची नाहीच आहे. खरी लढाई गरीब आणि श्रीमंत, जे बेमानीनं ज्यांनी पैसे कमावले त्यांची आणि कष्टानं जगणाऱ्या लोकांची खरी लढाई आहे. साधं उदाहरण जर सांगितलं तर मुंबईला 6000 एकर जमीन ही 6 पारसी लोकांजवळ आहे. इंग्रजांनी ही जमीन त्यांना त्यांची हुजगेगिरी केली म्हणून दिलेली आहे. त्यांचे सगळ्या स्वातंत्र्य सेनानी किंवा जे काही शहीद झाले त्यामध्ये प्रचंड आम्ही पाहतोय का जी चापलूसी ज्या इंग्रजांची केली त्याला बक्षीस म्हणून 6000 एकर जमीन, एकट्या गोदरेजकडे 3000 एकर जमीन आहे. आता ही ताब्यात घ्यायला पाहिजे सरकारनं, म्हणजे सरकारी जमीन आहे, इंग्रजाची म्हणजे काय त्यांची काही स्वतः कमावलेली जमीन नाही आहे, ती सरकारच्या ताब्यात घेऊन लगेच द्यायला पाहिजे. आज मुंबईसारख्या शहरामध्ये पाय पसरवायला जागा नाही, झोपायला जागा नाही. 6 लाख लोक फुटपाथवर झोपतात अजूनही. ही अशा प्रकारची विषमता जी निर्माण होत आहे, एकटे ह्या जमिनी जरी ताब्यात घेतल्या तरी अर्ध कर्ज Maharashtra चं फिटू शकतं, एवढी ताकद त्या जमिनीमध्ये आहे. त्या अनेक विषमतेच्या विषय आम्हाला सांगता येईल, वेळोवेळी ते सांगत राहू. आणि त्यासाठी 9 तारखेला क्रांतिदिनी या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्याचं उत्तर मागण्यासाठी हा मोर्चा काढतो आहे, जो जाती आणि धर्मावर आधारित नाही, तर कष्टकरी, कामकरी, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगाच्या मूळ प्रश्नावर आधारित आहे. यासाठीच एवढं आपल्याला सांगण्यासाठी हे पत्रकार परिषद घेतली आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही आता इथं बसलो आहे. आपण याला अधिक त्याला प्रसिद्ध करावं अशी विनंती करतो.
पारशी लोकांकडे जी जमीन आहे गोदरेज.
शिवभक्तांनी तोड
कोणी असो, शिवभक्त असो का आधी कोणता भक्त असो, हां,
त्यांना शिवभक्त म्हणता येईल का? या लोकांना शिवभक्त म्हणता येईल का?
शिवभक्त आता छत्रपती शिवरायांनाच मस्जिद उभारली आहे. इव्हन त्यांच्या एकंदरीत सैन्यामध्ये जेव्हा अफजल खान चालत आला तेव्हा किमान 1000 फौज हे पठाणांची होती आणि तेव्हाचे अर्धे हिंदू मराठे हे अफजल खानाच्या विरोधात होते. इव्हन विशालगडाचा आणि पन्हाळगडाचा आपण जर इतिहास पाहिला तर जेव्हा पन्हाळगडावर सिद्दीकी जोहरनं जेव्हा वेढा टाकला तेव्हा त्या वेढ्यातून निष्ठासाठी शिवान्यावा काशीद हा न्यावी समाजाचा पहिलं बलिदान झालं. दुसरं बलिदान बाजीप्रभू देशपांडेंचं झालं आणि तिसरं जे होतं विशालगडावर जेव्हा पोहोचत होते शिवाजी महाराज जाणार तेव्हा मराठा जो काही वतनदार होता तो शिवाजी महाराजांच्या विरोधात उभा होता तिथं तलवार घेऊन. कदाचित तेव्हा तर त्याचं नाव मला सुर्वे का कोण आहे त्याचं आठवत नाही, तो जर मधात अडवा असता नसता तर बाजीप्रभू वाचले असते कदाचित. इतिहास हा जातीचा नाही आहे, धर्माचा नाही आहे. इतिहास छत्रपतीचा न्याय अन्यायाचा आहे. न्याय अन्यायाच्या बाजूने तुम्हाला आठवत नसेल, अजूनही जिजाऊचं पत्र अजूनही सिंदखेड राजाला उपलब्ध आहे. त्यात सरळ म्हटलं आहे का रयत महत्त्वाची आहे, ते कुठल्या धर्माची आहे आम्हाला माहीत नाही. इथं कष्ट करणारा आणि इमानदारीनं जगणाऱ्याला कोणी हात लावता कामा नये. जे जे हात वरती येईल ते छाटण्याचं काम या स्वराज्यामध्ये झालं पाहिजे. त्यासाठी गड किल्ले काय, आमचं राजेपण गेलं तरी बेहत्तर, एवढं स्पष्ट जिजाऊनं सांगितलं आहे. आणि त्याच्यानं मला वाटतं कोणी ती लढाई छत्रपती म्हणजे हिंदूचे असं म्हणता येणार नाही. ते न्याय हक्काच्या बाजूचे होते, धर्म हिंदू होता हा भाग अलग आहे, पण ते न्याय हक्काच्या बाजूने लढत होते.
त्याच्यात एक आणखी एक प्रश्न निर्माण होतो की हे
काही कसं आहे का एकंदरीत जो प्रकार झालेला आहे तो त्या गडापुरता होता आणि खाली तो कसा नेला हा होऊ शकतं तुम्ही गडावर आंदोलन करा आम्ही खाली करतो बदनाम करासाठी, असंही झालं असेल, शक्यता आहे. झालंच नाही. माझ्या 5 वर्षातले किमान 70-80 आंदोलन आहे, ते तुम्हाला माहीत पडले नाही, हे माझं दुर्दैव आहे.
माहीत आहे आम्हाला, पण कुठेतरी वाटतं.
मी इथून दिल्लीला गेलो शेतकऱ्यासाठी, ते तुम्हाला माहीत पडत नाही ना, गरिबाचे आंदोलन माहीत पडत नाही.
हे आंदोलन राज्यव्यापी सगळ्यांचं असणार आहे काय?
राज्यव्यापी फक्त प्रहार.
त्याचं स्वरूप कसं असणार? कुठून कुठपर्यंत मोर्चा, काय जरा डिटेल?
मला वाटतं ते क्रांती चौकातून आम्ही विभागीय आयुक्त 1 ते 1.5 लाख लोकसंख्या एकूण आंदोलकाची राहील.
येणाऱ्या विधानसभेसाठी कसं बघता तुम्ही?
विधानसभेत आम्ही मगाय सांगितलं का विधानसभेमध्ये जर आमच्या मागण्या पूर्ण सरकारनं केली, घोषणा केल्या, शासन निर्णय जर काढले तर बच्चू कडू स्वतः लढणार नाही, भाजप शिवसेनेला ते सीट देऊन देईल. पूर्ण केल्या तर, नाही केल्या तर मग ते मुद्दे घेऊन लढल्याशिवाय राहणार नाही.
पण तुम्ही
भाऊ, आता बोलताना तुम्ही आज दिव्यांगाचे आधार आहे तुम्ही.
मला मी 10 डाव सांगतोय, दिव्यांग मंत्रालयातला अभियान तुम्हाला पुन्हा सांगतोय, अभियानाचा अध्यक्ष आहे. अभियान म्हणजे काय? मला अभियानामध्ये काय दिलेलं आहे का तुम्ही जिल्ह्याला जायचं, मेळावे घ्यायचे, कागदपत्र जमा करायचे, जमा करून ते शासनाकडे पाठवायचे.
रबर स्टॅम्प सारखं वापर करतो.
पुढं काय, मग तुमची
हां हां.
आतापर्यंत तुम्ही किती फाईलं पाठवली, त्यातली किती मंजूर झाली?
नाराजी काय
आता आम्ही विभागीय आढावा घेतलेला आहे. एकूण माझ्याकडे आत्ता जे काही 15-20 जिल्हे मी फिरलो तर त्यामध्ये किमान 70-80 हजार तक्रारी प्राप्त झाल्या. त्याच्यातला एक निर्णय भाग करायला लावला, कारण सगळ्या तक्रारी ह्या घरकुलाच्या होत्या. 30 ते 35 हजार तक्रारी घरकुलाच्या होत्या. आणि मग ते रेटून रेटून आता घरकुल योजना धर्मवीर संभा दिघे, आनंद दिघे ही घरकुल योजना दिव्यांगासाठी आपण मंजूर करून घेतली. ते त्या अभियानाचंच फलित आहे, कारण येणाऱ्या तक्रारीची संख्या ही घरकुलाची जास्त होती आणि मग तो आढावा आम्ही सरकारला दिला.
साहेब, पूजा खेडकरने 2 दिव्यांग प्रमाणपत्र
वाट पाहणार नाहीतर जे संबंधित अधिकारी आहे त्याला बच्चू कडू प्रहारच्या स्टाईलनं तडाखा देणार.
तुम्ही स्वबळावरती निवडणूक लढवण्याची सध्या तयारी
स्वबळावर लढायची एवढी ताकद नाही, शेतकरी शेतमजुरांना घेऊन लढू, लढणार पक्क
पण लढणार तुम्ही 288
नाही, एवढी लढायची ताकद नाही आमची.
किती किती मग?
जे ताकदवर पाहू.
प्रहार म्हणून तर एकटे लढणार ना, पक्ष म्हणून.
हा, एकटेच
मराठवाड्यात उमेदवार देणार आहात का?
वा, काऊन देणार नाही, द्यावंच लागेल सगळ्या भागात.
जे के जाधव साहेब राहणार, जे के जाधव
साहेबांची अजून तयारी झाली का नाही मला माहीत नाही, विचारून सांगतो.
ते जरा
तुम्ही दोन मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ जवळून
बेस्ट आतापर्यंत दोनच नाही, मी अशोकराव चव्हाणपासून मुख्यमंत्री पाहिले तर आतापर्यंत सगळ्यात बेस्ट हे एकनाथजी शिंदे मला वाटले, माझे व्यक्तिगत मत आहे. सगळ्यात बेस्ट मुख्यमंत्री म्हणून मला ते आत्तापर्यंतच्या मुख्यमंत्र्यामध्ये वाटले. उद्धव साहेब पक्षप्रमुख म्हणून ठीक आहे, मुख्यमंत्री म्हणून नाही.
तुम्ही आता असं म्हणाले की आमच्या सगळ्या मान्य मागणी तुम्ही मग तुम्ही नॉन पॉलिटिकल पार्टी त्याचं काय, त्याच्याबद्दलची भूमिका काय तुमची, काय तुम्ही म्हणजे सगळे
बाकीचे लढेल, मी स्वतःने लढणार फक्त. हा, म्हणजे नाही मान्य केलं तर मला जायची गरजच नाही ना तिथे. मुद्दे संपले का विषय संपला आपला.
म्हणजे तुम्हाला हे माहित आहे की मुद्दे संपणार नाही,
नाही नाही, असं कसं होतं, होऊ शकते क्रांतिकारी निर्णय लेणार, मग तर प्रचार करू आपण युतीचा, पैदल प्रचार करू.
मग तुम्ही राजकारण थोडं सोडणार आहे आता.
मुद्दे महत्वाचे आहे. किती जागा देतं बच्चू कडून अशी मागणी केली का युतीसमोर, का आम्हाला 4 जागा द्या, 5 जागा द्या, अशी मागणी नाही केली. सगळ्या पक्षाच्या युत्या ह्या जागेवर होते, बच्चू कडूची युती मुद्द्यावर होणार आहे, लक्षात घ्या. पण हे ब्रेकिंग आहे, हे ब्रेकिंग आहे.
तुम्ही मागच्या आठवड्यात ते काहीतरी घट्ट करायचं
माझं काय मत आहे, पहिले आपण मजबूत उभा राहू, नंतर पाहू.
राणाला
एखादा आला आणि पयाला मदत तर मग आम्ही अधिक वांदा होऊन जाईल.
तुम्ही राणाला नीट केलं साहेब.
राणा एक लहानशी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट नाही.
ते
जरांगे पाटलांचं गेल्या उपोषण झालं तेव्हाही मुदत दिली, मान्य झालं नाही आणि आता पुन्हा आहे परवा. मागण्या तशाच आहे, सगळं तसंच आहे.
मला असं वाटतंय का सरकारनं विरोधी पक्ष नेत्यांना ठाम भूमिका आणि स्पष्ट भूमिका घेणं गरजेचं आहे. आणि मग विरोधी पक्ष आणि सरकार स्पष्ट भूमिका घेत नाही, त्याच्यामुळे हे सगळं आपण पाहतोय या Maharashtra मध्ये अतिशय वाईट चित्र उभं राहत आहे. ओके, धन्यवाद.
एक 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 भाऊ भाऊ एक प्रश्न असा आहे.
हां, त्याचा प्रभाव उरला नाही हे त्याचं मोठं.
नाही हो, नाही नाही. ही स्थिती सरकारी घराची स्थिती आहे, बंगल्यांची स्थिती
अरे पण माझं काय म्हणणं आहे, वाघाच्या समोर बकरी उभी राहते का? मग याचं घर कसं घडतंय हा प्रश्न आहे. विरोधी पक्षनेत्याचं जर घर घडत असेल तर मग संपला विषय.
म्हणजे संपला विषय म्हणजे काय?
नाही मग अभावच आहे तो, प्रभाव तो रहा नाही भाई.
कांदा चाळीचा अनुदान संदर्भात शासना पद्धतीची मागणी होती, शेतकऱ्यांमध्ये नाराजी, संघटनेकडून त्यांची मागणी होती.
तुम्ही पहिले कांदा प्रश्न आणि शेतकऱ्यावर विचारलं म्हणून तुमचं खास करून आभार, धन्यवाद. एक तरी शेतकऱ्याचा मर्द इथं आहे याचा आनंद वाटला. आणि मला वाटते कुठली योजना आखताना ही शेतकऱ्यांकडून त्या आखल्या पाहिजे, ते त्या लाल फितीमधून त्या मंत्रालयातून आखता कामा नये. आता योजना आखताचं स्वरूप बदललं पाहिजे, म्हणजे हा विरोध होणार नाही.
लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता लाडका
दिव्यांग जाहीर करा असं जाहीर करतो, सांगतो सरकारला, मग लाडका पत्रकार पण करा, लाडका कॅमेरेवाले पण करावं लागेल. मला वाटते त्यांनी केलेलं वक्तव्य त्याच्यामुळे जे काही संघर्षाची दरी हे एक निर्माण झालेलं आहे वातावरण, पेटवेपर्यंत कोणी जाऊ नये. व्यक्तिगत वैचारिक पातळीवर त्याचा विरोध करावा.
मराठवाड़े में सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या होती है.
आत्महत्याचा कारण कर्जमाफी केली तरी शेतकरी आत्महत्या करतोय, लाडकी बहीण आणली तरी आत्महत्या करतोय. त्याचं कारण असं आहे का इथे होणारी भावातली लूट तुम्हाला माहीत आहे. 2000 ते 2021 पर्यंत या सगळ्या 18 ते 15 ते 20 वर्षाच्या काळामध्ये 45 लाख कोटीचं लूट शेतकऱ्याची झाली. जेवढी केंद्राचं बजेट आहे तेवढी लूट मोठ्या उद्योगपत्यानं काही यांनी केली. हा माझा निष्कर्ष नाही आहे, हा शासनाचाच निष्कर्ष आहे. आणि त्याच्यामुळं भावात आता 8,000 रुपये भावाची, 9,000 भावाची शिफारस केली कापसाची, आणि सरकारनं, केंद्र सरकारनं जाहीर केले 7,000, 2,000 पर क्विंटल. हे बातमी करत नाही कोणी मीडियावाले, TV9वाले किंवा TV काय म्हणतो तुमचं लोकशाही साम गेम सगळे, ही बातमी ब्रेकिंग केली पाहिजे का क्विंटला मागं लूट कशी आहे बघा. भाव कसे काढल्या जातं, 15% नफा धरून, 15% नफा धरून भाव काय काढले 9,000 रुपये.
9,000 रुपये भाव भेटला तर कापसाले 15% नफा धरून 15% नफा भेटू शकतो 9,000. पण केंद्रानं जाहीर किती केले? 7,000. म्हणजे 2,000चा लॉस पर क्विंटल मागं. एका एकरा मागं जर 10 क्विंटल पकडले तर किती लॉस झाला कापूस पकडला तर? 20,000. इकडे 1,500 देणार आणि तिकडे 20,000 लुटणार, कसं होणार आहे?
आता मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नाही अशा पद्धतीची माहिती, मंत्रिमंडळाचा विस्तारच होणार नाही अशा पद्धतीची माहिती समोर येते.
हा, त्याचं आपलं काही लेनदेन नाही आहे. आम्ही करू आता पुढचा विस्तार.
सर, हिंदी में, सर, हिंदी.
सर, थोड़ा हिंदी में बोल दो.
क्या बोलू अब हिंदी में?
ये जो आंदोलन है सर, आपका मोर्चा जो.
अपने प्रेस के बारे में साहब.
अबे 9 तारीख.